उद्या भुसावळ शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी भुसावळ शहरात दाखल होत आहे. काल या ठिकाणी मंत्री संजयजी सावकारे यांनी या ठिकाणी IBNच्या माध्यमातून संपूर्ण या ठिकाणी चित्र स्पष्ट केलेलं आहे की मुख्यमंत्री भुसावळ शहरामध्ये या ठिकाणी येणार आहे आणि या पार्श्वभूमीवरती बाबासाहेब आंबेडकर मैदान यावरती या ठिकाणी हेलिपॅड या ठिकाणी आहेत आणि हेलिकॉप्टरना त्या त्या भुसावळ शहरात दाखवणार आहे आणि ते हेलिकॉप्टर या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर मैदानावरती उतरणार आहे. त्याचीच या ठिकाणी डागडुगी असेल किंवा साफसफाईचं काम जोरदार या ठिकाणी सुरू आहे आणि सूत्रांच्या माहितीनुसार या ठिकाणी फडणवीस साहेब उतरल्यानंतर इथून भव्य अशी रॅली किंवा टू व्हीलर रॅली या ठिकाणी सभास्थळी जाणार आहे. नाहटा कॉलेजच्या समोर या ठिकाणी जे स्थळ आहे त्या ठिकाणी सभा होणार आहे आणि त्या सभास्थळी या ठिकाणी इथून जी मोठी रॅली निघणार आहे आणि इथे संपूर्ण जे स्वागत आहे साहेबांच्या ठिकाणी होणार आहे आणि जी सुरुवात आहे, खऱ्या अर्थाने सभेची सुरुवात या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानापासून भुसावळ शहरात सुरू होणार आहे, कारण साहेबांच्या ठिकाणी हेलिकॉप्टर उतरल्यानंतर इथूनच संपूर्ण जी रॅली आहे ती निघणार आहे आणि सभेचं या ठिकाणी संबोधन त्या ठिकाणी करणार आहे. जवळजवळ 2 ते 2:30 वाजेपर्यंत भुसावळ शहरामध्ये फडणवीस साहेब दाखल होण्याची शक्यता आहे. अनेक या ठिकाणी दिग्गज या भुसावळ शहरात दाखल होणार आहे. मंत्री संजय सावकारे असतील, यांच्यासह अनेक मंत्री आहेत आणि रजनीताई सावकारे म्हणजे जे दावेदार आहेत भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या या ठिकाणी नगराध्यक्ष रिंगणामध्ये आहे. या संपूर्ण नगरसेवकांसाठी आणि जे नगराध्यक्ष उभे आहेत त्यांना संबोधन करण्यासाठी या ठिकाणी विशेषतः ही सभा आयोजित करण्यात आलेली आहे. संपूर्ण भुसावळकरांचं लक्ष या सभेकडे लागलेलं आहे आणि या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे व महायुतीतर्फे या ठिकाणी संपूर्ण जय्यत तयारी या भुसावळ शहरामध्ये सुरू झालेली आपल्याला बघायला मिळते. कॅमेरा संतोष शाळेसह विशाल सोनुशाडू, महाराष्ट्र, भुसावळ.